सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची थोड्याच वेळात बीडच्या विशेष मकोका कोर्टात दुसरी सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर असणार आहेत, तर आरोपींना व्हिडिओ कॉलद्वारे हजर केलं जाणार आहे. आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेली कागदपत्र सुद्धा दिली जाणार आहेत. तर आज काय कोर्टात होणार आहे, तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम कोर्टात येणार आहेत. आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेली कागदपत्र दिली जाणार आहेत. त्यानंतर आरोपींचे जबाब आज त्यांच्या वकिलांना देण्यात येतील. इलेक्ट्रॉनिक साहित्य, ऑडिओ रेकॉर्ड, व्हिडिओ फोटो वकिलांना देण्यात येतील. सीडीआर कॉपी आरोपींच्या वकिलांना देण्यात येईल. आता बातमी आहे कोल्हापुरातून. प्रशांत कोरटकरची थोड्याच वेळात वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक लॅबची टीम चौकशी करणार आहे. कोरटकरच्या आवाजाचे नमुने आज घेतले जाणार आहेत. तर याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी, पाहूयात.
मी सध्या कोल्हापुरातल्या राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या दारात आहे आणि काल रात्रीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याला या राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या कोठडीमध्ये पोलिसांनी रवानगी केलेली आहे. काही वेळातच प्रशांत कोरटकर याचे साऊंड किंवा व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी फॉरेन्सिक लॅबची टीम या परिसरात दाखल होणार आहे. काल रात्री जेव्हा प्रशांत कोरटकर याला या राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं त्यावेळी काही अधिकाऱ्यांनी प्रशांत कोरटकर याची चौकशी करण्यास सुरुवात केलेली आहे. कोठडी आहे ज्या कोठडीमध्ये प्रशांत कोरटकरला काल रात्रीपासून ठेवण्यात आलेला आहे. या कोठडीमध्ये कोल्हापूर शहरातल्या विविध गुन्ह्यांमध्ये अटक असणारे साधारण 12 आरोपी यात आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
तर दुसरीकडे प्रशांत कोरटकरच्या पोलीस कोठडीमधील 3 दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज द्यावे अशी मागणी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी पोलिसांकडे केली आहे. त्यांनी वकिलांमार्फत पोलिसांकडे लेखी पत्र देऊन ही मागणी केली आहे. अधिवेशन संपत आलं तरी विरोधी पक्षनेते पदाची निवड न झाल्याने भास्कर जाधवांनी संतप्त सवाल आता उपस्थित केलाय. उपाध्यक्षपदांची निवड करता मग विरोधी पक्षनेते पदाची निवड का केली नाही? माझ्या नावाची अडचण असल्यास पत्र मागे घेतो अशी खंत जाधवांनी मांडली आहे.
त्याच वेळेला उपसभापतीपदाची निवड करताय, त्याच वेळेला जर विधानसभेचा जर विरोधी पक्षनेता जर तुम्ही निवड केली असती तर तुमच्या ह्याला कामकाजाला चार चांद लागले असते. कदाचित जर तुम्हाला माझ्या नावाची अडचण असेल, माझ्या नावाची अडचण असेल, आज खुलेआमपणे या महाराष्ट्राच्या समोर मी या विधानसभेमध्ये सांगतो, मला भावनेच्या आड जाऊन बोलत नाही, पण लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. भास्कर जाधव नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका.
तर या सविस्तर बातम्यांनंतर देशासह राज्यभरातल्या महत्त्वाच्या आणि मोठ्या घटनांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50 मधून. मुंबई महापालिका प्रशासनाने मालमत्ता कराच्या वसुलीसाठी कंबर कसली आहे. आतापर्यंत 5,500 कोटींहून अधिक महसूल जमा झालाय. पालिकेने 91% करवसुली केली आहे, तर 100% करवसुलीसाठी कर निर्धारण आणि संकलन विभाग प्रयत्न करत आहे. सध्या सुरू असलेली रस्त्यांची कामं पूर्ण करण्यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासनानं कंत्राटदारांना 31 मेची अंतिम मुदत दिली आहे. तोपर्यंत येत्या 70 दिवसात ही कामं पूर्ण करा, त्यासाठी नियोजन करा, रस्तानिहाय काम पूर्ण करण्याची तारीख निश्चित करा, असे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. पीओपी मूर्ती साकारण्याचा मूर्तिकारांना अधिकार नसल्याची टिप्पणी उच्च न्यायालयाने केली आहे. 2020 साली केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने मूर्ती विसर्जनाबाबत मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली होती. मात्र ही तत्त्व मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करण्याचा दावा मूर्तिकारांच्या वतीने करण्यात आला आहे. लोणावळ्यात सामाजिक ऐक्य आणि सलोखा कायम राखण्यासाठी पोलिसांकडून सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला सर्व जाती धर्माचे प्रमुख राजकीय पक्षांचे पदाधिकारी, युवा नेतेही उपस्थित होते. आंबेडकर जयंती, रमझान ईद असे कार्यक्रम काही दिवसात होणार आहेत, त्यावर ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. एटीएम मधून रोख रक्कम काढणं आणि बॅलन्स तपासणं महागणार आहे. 1 मे पासून एटीएम मधून पैसे काढताना अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार आहे. ग्राहक इतर बँकेच्या एटीएम मधून 5 पेक्षा अधिक वेळा पैसे काढत असतील तर आता अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार आहे. एटीएम मधून पैसे काढण्यासाठी याआधी 17 रुपये द्यावे लागत होते, तर आता 2 रुपयांची वाढ करून 19 रुपये करण्यात आलेली आहे. ठाण्यातून मेट्रो 5च्या कामाला जोरदार सुरुवात झाली आहे. शहरातील नागला बंदर या ठिकाणी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे 13 एप्रिलपर्यंत रात्रीच्या वेळेस वाहतुकीचं नियमन करण्यात आलंय. रात्रीच्या सुमारास नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागू शकतं.
राज्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळी घेण्याबाबत सूचना करण्यात आल्यात. उष्णतेच्या लाटांच्या संदर्भात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने पहिली ते नववीच्या परीक्षा सकाळच्या सत्रात घ्याव्यात अशी सूचना शालेय विभागाला दिली आहे. IPL 2025 मध्ये आज 2008च्या विजेत्या राजस्थान रॉयल्सचा सामना गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सशी होणार आहे. दोन्ही संघांचा या हंगामातील दुसरा सामना आहे. दोघांचाही त्यांच्या पहिल्या सामन्यात पराभव झालाय. IPL 2025 मध्ये प्रीती झिंटाच्या पंजाब किंग्सने विजयाने सुरुवात केली आहे. पंजाबने गुजरात टायटन्सचा 11 धावांनी पराभव केलाय. पंजाब किंग्सच्या 243 धावांच्या प्रत्युत्तरात गुजरातचा संघ फक्त 232 धावा करू शकला. गुजरातच्या बालेकिल्ल्यात पंजाब किंग्सचा बोलबाला पाहायला मिळालाय. अर्शदीप सिंगने 36 धावा घेत 2 विकेट घेतल्यात, तर मॅक्सवेल आणि जॅन्सनने प्रत्येकी 1 विकेट घेतली आहे. पंजाबच्या विजयाचं मुख्य कारण विजय कुमार वैशाख ठरलाय. त्याने एकही विकेट घेतली नाही, परंतु डेथ ओव्हरमध्ये 2 उत्कृष्ट षटकं टाकण्यात यश मिळवलंय. त्याने 3 षटकात 28 धावा दिल्यात, पण गुजरातकडून सामना हिसकावून घेतलाय. पंजाब किंग्सचा फलंदाज शशांक सिंग याने आपल्या आक्रमक खेळीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. गुजरात टायटन्स विरुद्ध या सामन्यात शशांकने अवघ्या 16 चेंडूत 44 धावा ठोकत पंजाबला विजयाच्या जवळ नेऊन ठेवलंय. विशेष म्हणजे या सामन्यात गुजरात टायटन्सचा कर्णधार श्रेयस अय्यर शतकाच्या उंबरठ्यावर असताना शशांकने त्याला स्ट्राईक न देता शेवटच्या षटकात स्वतःच 5 चौकार मारले, पण त्याच्या याच खेळीमुळे पंजाबला या सामन्यात विजय मिळालाय. तर आता एक सविस्तर बातमी पाहूयात. न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. जळालेल्या नोटांच्या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं नेमलेली 3 सदस्यीय चौकशी समिती वर्मांच्या घरी आता दाखल झाली होती. ही चौकशी समिती यशवंत वर्मांच्या घरी जवळपास 45 मिनिटं होती. यशवंत वर्मांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात जळालेल्या नोटा सापडल्या होत्या. या घटनेनंतर उच्च न्यायालयाने त्यांच्याकडून न्यायिक कामकाज काढून घेतलंय.
यानंतर राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया न्यूज पॉईंट 20 मधून. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी रायगडमध्ये शिवसैनिकांनी केली आहे. रायगड जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याबाहेर कुणाल कामरा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी हे आंदोलन केलंय.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
भाजपा आमदारांचे 2 दिवसीय प्रशिक्षण रद्द करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नागपूर दौऱ्यामुळे प्रशिक्षण रद्द केलं जात आहे. 27 आणि 28 मार्चला सर्व आमदार आणि मंत्र्यांसाठी प्रशिक्षणाचं नियोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर असल्यानं प्रशिक्षण रद्द करण्यात आलंय. जिल्हा परिषद उत्पन्नाचा सन 2025-26 चा अर्थसंकल्प सादर झालाय. 16,48,56,000 तरतूद यात करण्यात आली आहे. मुख्य अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी हा अर्थसंकल्प सादर केलाय. पारदर्शक कारभार करून सिंधुदुर्गला अव्वल करण्याचा निर्धार यावेळेस करण्यात आला. राज्यातील कोचिंग क्लासेसला आता नियमांचं बंधन असणार आहे. कोचिंग क्लासेसचे नियमन करणारं विधेयक पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येणार आहे अशी माहिती राज्य सरकारने उच्च न्यायालयात दिली आहे. कोचिंग क्लासेस कोणतेही नियामक यंत्रणेशिवाय चालवले जातात. क्लासेसमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आहे असं जनहित याचिकेमध्ये नमूद केलंय. रत्नागिरीत मंगळवारी रात्री जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. ढगांच्या गडगडाटासह पाली, खानू, वळके, चरवेली या भागात पाऊस झालाय. महामार्गावर चिखल झाला असून अवकाळीचा फटका आंबा काजूला बसण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातही अवकाळी पावसाचा फटका बसलाय. तालुक्यातल्या राळेरास शिवा गावात टरबुजाची बाग मातीमोल झाली आहे. एकीकडे जिल्ह्यात तापमान 40 पार गेलंय, त्यामुळे फळपिकांना तग धरणं कठीण झालंय. आता अचानक आलेल्या पावसामुळे टरबूज बाग तर आडवीच झाली आहे. पदाच्या दरात अधिकारात नसतानाही सेवानिवृत्त अधिकाऱ्याची नियमबाह्य नेमणूक बुलढाण्यात करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी नियमबाह्य नेमणूक केली असून त्याची चौकशी करण्याचे निवेदन आता देण्यात आले. शिंदे सेनेच्या संतोष भुतेकर यांनी या संदर्भात तक्रार केलेली.
धाराशिवमध्ये तेरखेडा येथे फटाका कारखान्यात फेब्रुवारी महिन्यात स्फोट झाला. त्या पार्श्वभूमीवर 41 फटाका कारखान्यांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी 12 कारखान्यांमध्ये गंभीर त्रुटी आढळल्या, त्यामुळे ते बंद ठेवण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. आता बातमी आहे रेल्वे प्रवाशांसाठीची. तुम्ही रेल्वे तिकीट किंवा पास काढून प्रवास करत असाल तर तुम्हाला रोज 10,000 आणि आठवड्यातून एकदा 50,000चं बक्षीस जिंकण्याची संधी आहे. मध्य रेल्वेने the lucky यात्रा योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत दररोज एका प्रवाशाला बक्षीस देण्यात येणार आहे. विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्यासाठी ही विशेष योजना तयार करण्यात आली आहे. तर ही योजना नेमकी काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वेची तिकीट पासधारकांसाठी the lucky योजना तयार करण्यात आली आहे. दररोज यात 10,000चं बक्षीस मिळण्याची शक्यता आहे. आठवड्यातून एकदा 50,000 जिंकण्याची सुद्धा संधी आहे. तर विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. नियमित तिकीट पासधारकांच्या आभारासाठी हा विशेष उपक्रम सुरू करण्यात आला आहे. तर उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया 36 जिल्हे 36 रिपोर्टर मधून. सावंतवाडी ते ओटवणे मार्गावर चराठा इथे अंमली पदार्थांची तस्करी सुरू होती. 2,38,000 रुपये किमतीच्या गुटखा आणि अन्य अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली आहे. बुलढाण्यात कहूपट्टा शिवारात एका आदिवासी कुटुंबावर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. शेतीच्या वादातून जळगाव जामोदमधील शब्बीर भाई यांनी हा हल्ला केला. हल्ल्यात 3 जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान आरोपीला अटक न झाल्यानं आदिवासींनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. आपटी गावातील अवैध दारू तातडीने बंद करण्याच्या मागणीसाठी महिलांनी पोलीस ठाण्यात धडक दिली आहे. यवतमाळच्या राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आपटी या गावात मोठ्या प्रमाणात अवैध दारूमुळे तरुण मुले व्यसनाच्या आहारी गेली आहेत. त्यामुळे महिलांनी हे पाऊल उचललंय. सिंधुदुर्गात सावंतवाडी तालुक्यात बांदा सटमटवाडीतील विहिरीत पडलेल्या रानगव्याच्या गुदमरून मृत्यू झालाय. दीपक पेंडसे यांच्या विहिरीत रात्रीच्या वेळी हा रानगवा पडला होता. वनविभागाच्या अथक प्रयत्नांनी गव्याला बाहेर काढलाय, मात्र अखेर त्याचा गुदमरून मृत्यू झाला.
नाशिकच्या मालेगाव तालुक्यात एका एकरात पहिल्यांदाच नाझिया वाणाच्या काकडीची लागवड करण्यात आली आहे. लागवडीसाठी 40 हजारांचा खर्च झाला. 50 दिवसांनंतर आता काकडीची तोडणी सुरू झाली आहे. एक एकरातून 10 टनाचं उत्पन्न निघणार असून आतापर्यंत लाखाचा फायदा काकडी पिकातून झालाय. लासलगाव बाजार समिती 5 दिवस बंद राहणार आहे, त्यामुळे कांद्याचे लिलाव देखील बंद असणार आहेत. महिना अखेर असल्यामुळे 28 मार्च ते 1 एप्रिलपर्यंत 5 दिवस बाजार समिती बंद राहील. बाजार समिती 5 दिवस बंद राहणार असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मात्र अडचण होणार आहे. पंढरपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेदाण्यांची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. एकाच महिन्यात बाजार समितीमध्ये जवळपास 131 कोटी रुपयांच्या बेदाण्यांची खरेदी विक्री झाली आहे. गेल्या महिन्यात जवळपास 4700 टन बेदाण्यांची विक्री करण्यात आली. सांगलीच्या पलूस येथे एका शेतकऱ्याच्या 1 एकर शेतावरील मिरची पिकावर तणनाशक फवारण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त पिकाची महसूल आणि कृषी विभागाकडून पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे. कर्नाटकातून येणाऱ्या आंब्यामुळे कोकणातील हापूस संकटात सापडलाय. कर्नाटकी आंब्याची हापूस म्हणून विक्री करत ग्राहकांची फसवणूक होतीये. त्यामुळे बाजारपेठेत कोकणी हापूसची स्वतंत्र ओळख दाखवून तो वेगळा ठेवावा अशी सूचना व्यापाऱ्यांना देण्याची मागणी आता करण्यात आली आहे. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोसंबीच्या भावात चढ उतार सुरू आहे. सद्यस्थितीला मोसंबीला कमीत कमी 13,000 रुपये तर 23,000 रुपये टन असा दर मिळतोय. मोसंबीचे भाव आगामी काळात वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. तर आता बातमी समोर येते कुणाल कामरा संदर्भात. कुणाल कामरानं खार पोलिसांशी संपर्क साधलेला आहे. पोलिसांकडे त्याने 7 दिवसांचा वेळ मागितलाय. पॉडकास्टसाठी महाराष्ट्राबाहेर असल्याचं कारण त्याने दिलेलं आहे. कुणाल कामराने पोलिसांकडून 7 दिवसांचा अवधी मागून घेतलेला आहे. मात्र खार पोलिसांनी ही विनंती फेटाळून कुणाल कामराला दुसरा समन्स पाठवण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. तर कुणाल कामरानं आता खार पोलिसांकडे वेळ मागितलेला आहे. त्याने पोलिसांशी संपर्क साधलेला आहे.
होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर।
पुन्हा एकदा वळतोय 36 जिल्हे 36 रिपोर्टरकडे. उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. नाशिकच्या मालेगावमध्ये रमजान निमित्त बाजारपेठ सजली आहे. रमजानला अवघे 3 दिवस बाकी आहेत, त्यामुळे मुस्लिम बांधवांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली आहे.
सणांच्या पार्श्वभूमीवर समाज माध्यमांमध्ये आक्षेपार्ह पोस्ट करून तणावाची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करतायत. हे हाताळण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी मॉकड्रिल केलंय. दंगा नियंत्रण पथकानं मॉकड्रिल करत अशा परिस्थितींवर नियंत्रण कसं मिळवायचं याचं प्रात्यक्षिक दाखवलंय.